पण मी भाग्यवान आहे. मला एवढा भाग्यवान तर हिंदुस्थानमध्ये बगर पक्षाचा, ना पाठिंबा, ना राष्ट्रवादी, ना काँग्रेस, ना भाजप, ना शिवसेना, कोणाचा पाठिंबा नाही घेतला आतापर्यंत 20 वर्षात. लोक तर द्यायला म्हणलं, घे दिला तर देत नाही. आता अजूनही सांगतोय, घेत नाही, गरज नाही. जब तक हमारे पास हमारा कार्यकर्ता और जनता हमारे साथ है, कोई पार्टी की हमको कोई जरूरत नहीं है. नेमकं ह्या कामाचं पुण्य काय भेटतं, काय आशीर्वाद आहे. आज जे आमदार आहे बच्चू कडू, ते तुमच्या आशीर्वादामुळे आहे, कारण तुम्ही जे काही मनातून दुआ दिली, वो मंदिर में नहीं मिलती थी, आपने वो दी है हमको. तुम्ही आम्हाला ते दिलेली आहे आणि म्हणून आम्ही एक एक पाऊल ताकदीनं समोर टाकतो आहे. ते तुमची पुण्य आहे. माझ्या पाठीमागे जो मतदार उभा आहे तो बच्चू कडूची जात पाहत नाही, म्हणून मी बोलतो, लक्षात घ्या. आणि बच्चू कडूची ज्या दिवशी लोक जात पाहिन मत भरताना, तेव्हा मला बोलणं थांबावं लागेल. पण मी भाग्यवान आहे.